mukhyamantri mazi ladki bahin yojana सुधारित पात्रता निकष. एक. सदर योजनेत अर्ज करण्याची मुदत दि एक जुलै दोन हजार चोवीस ते पंधरा जुलै दोन हजार चोवीस पर्यंत ठेवण्यात आली होती. या मर्यादेत सुधारणा करण्यात येत असून आता सदर मुदत दोन महिने ठेवण्यात येत असून ती दि एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत लाभार्थी महिलांना अर्ज करता येईल. तसेच दि तीन एक ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत अर्ज करण्यात आलेल्या लाभार्थी महिलांना दि शून्य एक जुलै दोन हजार चोवीस पासून दरमहा रु एक पाच शून्य शून्य आर्थिक लाभ देण्यात येणार आहे. दोन. या योजनेच्या पात्रतेमध्ये अधिवास प्रमाणपत्र आवश्यक असल्याचे नमूद करण्यात आले होते. आता लाभार्थी महिलेकडे अधिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर त्याऐवजी पंधरा वर्षापूर्वीचे एक रेशन कार्ड, दोन मतदार ओळखपत्र, तीन शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, चार जन्म दाखला या चार पैकी कोणतेही ओळखपत्र प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येणार आहेत. तीन. सदर योजनेतून पाच एकर शेतीची अट वगळण्यात आली आहे. चार. सदर योजनेत लाभार्थी महिलांचा वयोगट एकवीस ते साठ वर्ष वयोगट ऐवजी एकवीस ते पासष्ट वर्ष वयोगट करण्यात येत आहे. पाच. परराज्यात जन्म झालेल्या महिलांनी महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषाबरोबर विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्यांच्या पतीचे एक जन्म दाखला, दोन शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, तीन अधिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येईल. सहा. दोन रुपये पन्नास पैसे लक्ष उत्पन्न दाखला उपलब्ध नसेल तर ज्या कुटुंबाकडे पिवळे व केशरी रेशन कार्ड उपलब्ध असेल त्यांना उत्पन्नाच्या दाखला प्रमाणपत्रातून सूट देण्यात येत आहे. सात. सदर योजनेत कुटुंबातील एका पात्र अविवाहित महिलेला सुद्धा या योजनेचा लाभ देण्यात येणार आहे.